सन्मानाचं सुवर्ण पदक या ठिकाणी बहाल केल्या जातंय.
यानंतर Kedar Kamble Kolhapur red costume, Yuvraj Kamanna Kolhapur blue costume. पंचावन्न kilo Kailas Sutade Nanded red costume, Vivek Shinde Beed blue costume, Darshan Patil Jalgaon red costume, Atul More Jalna blue costume, Nayan Pawar Nashik red costume, Aditya Tate Kolhapur blue costume. पंचावन्न किलो तयार राहायचंय.
रसूल पटेल यांच्या वतीने विजेता पहलवान प्रथम क्रमांक पंचावन्न किलो वजन गटातील सोहम कुंभार यांना या ठिकाणी बक्षीस वितरण संपन्न होत आहे.
हनुमंते.
यानंतर पंचेचाळीस किलो ग्रीको रोमन मधील पैलवान पंचेचाळीस किलो ग्रीको रोमन मधील पैलवान विजेते पैलवान तेजस जगताप सोलापूर, शंकर तरडे सातारा, अजय म्हस्के धाराशिव, अनिकेत पाटील कोल्हापूर. तेजस कोण आहे? तेजस तेजस जगताप सोलापूर. चला
झालेल्या कुस्तीमध्ये सिद्धेश वसवे पुणे शहर ब्रांज पदकाचे ब्रांज पदकाचे मान.
तेजस आला का रे? शंकर तरडे, रामचंद्र सूर्यवंशी वस्ताद. अनिकेत पाटील पंचेचाळीस किलो ग्रीको रोमन मधील प्रथम क्रमांकाचा विजेता पहलवान.
तुषार सारुक्ते.
चालू कुस्तीनंतर पासष्ट किलोची final bout Mrunal Patil Kolhapur red costume, Sushant Patil Kolhapur blue costume.
पासष्ट kilo repechage round. Kshitij Hanumante Solapur red costume, Rishikesh Lahange Nashik blue costume. Kshitij Hanumante.
Tejas Jagtap तृतीय क्रमांक. चला टेकचंद वाणी व गंगाराम टेकचंद वाणी व गंगाराम वाणी यांना विनंती करतोय. शंकर तरडे सातारा. गुंजाळ बाबा यांना विनंती. गुंजाळ बाबा, गुंजाळ बाबा आपल्याला विनंती आहे कृपया टेकचंद वस्ताद आणि गंगाराम वाणी. शंकर तरडे तृतीय क्रमांक.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम अतुल डावरे सांगली विजयी तृतीय क्रमांक.
थर्डला.